वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
गिरणा धरणातून पाण्याचा विसर्ग, गिरणा काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा. पाटबंधारे उपविभाग चाळीसगाव अंतर्गत असलेल्या गिरणा प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला असून गिरणा प्रकल्पामध्ये चणकापूर प्रकल्प, पुनद प्रकल्प, हरणबारी प्रकल्प यामधून पाण्याचा विसर्ग गिरणा नदीपात्रात सोडण्यात आलाय. सदर प्रकल्पामधून गिरणा प्रकल्पामध्ये जवळपास तीस हजार ते पस्तीस हजार क्युसेक्स पाण्याची आवक येत आहे. सध्या स्थितीत गिरणा प्रकल्पामध्ये एकोणावीस हजार आठशे आठ क्युसेक्स पाण्याचा विसर्ग गिरणा नदीपात्रात सोडण्यात आलेला आहे. गिरणा प्रकल्पामध्ये येणाऱ्या पाण्याची आवक वाढल्यास विसर्ग वाढविण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. तरी कृपया नदीकाठावरील नागरिकांना तसेच पशुधन, चीजवस्तू, शेती, मोटार पंप, गुरेढोरे सुरक्षिततेच्या दृष्टीने सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे जीवित वित्तीय हानी नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी प्रमोद वैष्णव, चाळीसगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.